ए गोळ्या,
ए सुप्रे, सारखं सारखं काय ग तिळगुळ? सकाळी दिलं ना एकदा भुरटी सुप्री.
गप्पे, मी काय तिळगुळ खायला आले का?
मग?
अरे तुला माहितीये का, तुझा चुलत भाऊ आहे ना तो तुषार, त्याला साप चावलाय.
हा. अयो, कुठं?
अरे सकाळी नाही का आपल्याला मंदिरात तिथं भेटला होता, त्याच्यानंतर त्याचं काय काम होतं काय माहिती, मंदिराच्या मागे गेला आणि तिथेच त्याला साप चावलाय.
हा.
अरे गोळ्या, मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हे घे तिळगुळ घे आणि गोड गोड बोला. आमचे तिळगुळ सांडू नका आणि आमच्याशी भांडू नका.
सुप्रे, तुला पण मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घे आणि गोड गोड बोल.
अरे तुषार हे घे, मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
अरे, तुला पण मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घे आणि गोड गोड बोल.
अरे गोळ्याला दे की. काय रे गोळ्या? ए बंड्या थांब,
काय सुप्री?
हे घे,
ए बाई, या बरोबर. दे.
हे घे तिळगुळ घे आणि गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा हा तुला.
थांब थांब एक मिनिट हा, थांब मी बी देतो तुला. एक मिनिट थांब. हे बघ, तुला बी आहे ना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. बरं, स्वयंपाक बिपाक झाला का ग?
हा झाला.
बरं बरं.
अरे ऐक ना, मी ना आता महादेवाच्या मंदिरात गेलते, तिथं गोळ्या आणि तुषार दोघं पण आले होते.
हा. हा. हा.
मी ना त्या दोघांना तिळगुळ दिले, त्या दोघांनी पण मला तिळगुळ दिले, पण एकमेकांना नाही दिले.
हा.
काय झालंय का?
म्हणजे तुला काय माहितीच नाही होय?
नाही.
अगं 4 दिवसापूर्वी आहे ना गोळ्याच्या वडिलाचे आणि तुषारच्या वडिलाचे झालेत भांडणं.
हम्म
कशावरून झालेत भांडणं माहिती का तुला?
हम्म हम्म.
या जमिनीच्या वादामुळं त्यांच्यावरही भांडणं झाले तर आणि खाली दोघं बोलत नाहीत. बघ बरं.
अरे पण हे चुकीचं आहे ना, त्यांच्या वडिलांची वर भांडणं झाली म्हणून ह्या दोघांनी खाली असं नाही बोलायचं, हे चुकीचं आहे ना.
हं.
आणि असं पण ते दोघं किती चांगले मित्र आहेत,
आता चुलत भाऊच तर मित्र काय?
म्हणजे त्यांच्या वडिलांनी जे केलं तेच ह्यांनी केलं तर हे भांडणं संपणार कधी नाही. हे खरंच चुकीचं आहे. आणि ऐक, ह्या वर्षीची संक्रांत आहे ना तेव्हाच गोड होईल जेव्हा आहे ना नात्यातली कटुता दूर होईल.
हा. हम्म.
आपण ह्या दोघांना काही करून बोलायलाच लावायचं.
पण करायचं काय नेमकं?
अरे मी सांगते तुला काय करायचं ते.
हा.
ए गोळ्या,
ए सुप्रे, सारखं सारखं काय ग तिळगुळ? सकाळी दिलं ना एकदा भुरटी सुप्री.
गप्पे, मी काय तिळगुळ खायला आले का?
मग?
अरे तुला माहितीये का, तुझा चुलत भाऊ आहे ना तो तुषार, त्याला साप चावलाय.
हा. अयो, कुठं?
अरे सकाळी नाही का आपल्याला मंदिरात तिथं भेटला होता, त्याच्यानंतर त्याचं काय काम होतं काय माहिती, मंदिराच्या मागे गेला आणि तिथेच त्याला साप चावलाय.
हा. ते कुठे आहे मग आता?
आता तिथेच येतो.
ए तुषार, हे तिळगुळ राहू दे.
ए थांब, तिळगुळ घे तर.
तुमच्या भावकीत काय झालं तुला कळलंय का?
काय झालं?
हा, अरे गोळ्या तिकडे हिरीवर मोटर चालू करायला गेला होता, करंट लागला ना त्याला.
काय सांगतोस?
हो ना.
कुठे आहे आता तू?
अरे सरपंचाने त्याला त्या मंदिरापाशी आणलंय.
मंदिरापाशी. ए गोळ्या, अरे कुठं करंट लागला तुला?
दुसरे
हा, मला मला कुठे साप चावला?
तुला कुठं साप चावला?
मला नाही साप चावला. तुला करंट कुठं लागलाय?
मला पण नाही करंट लागला. तू व्यवस्थित आहे ना?
ना मी व्यवस्थित आहे, तू आहे ना व्यवस्थित?
हा.
ए बांड्या, खोटं बोलला होय रे माझ्याशी, गोळ्याला करंट लागला म्हणून.
ए सुप्रे, तू पण खोटं बोलली माझ्यासोबत, दुसऱ्या साप चावला म्हणून.
अरे तुषार, खोटं कोणीच नाही बोललं. मला सांगा, तुम्हाला दोघांना एकमेकांना इजा झाली तर लगेच पळत पळत आले का नाही? अरे संकटाच्या काळात रक्ताचंच नातं पहिलं धावून येतं. हा.
आणि तुम्हीच मला सांगा, तुमच्या वडिलांची भांडणं झाली म्हणून ती बोलत नाहीत, खाली तुम्ही बोलत नाहीत, पुढे चालून तुमची पोरं बोलणार नाहीत, पिढी ना पिढी ही भांडणं अशीच चालू राहणार, मग मिटवणार कोण आहे या भांडणांना?
मिटवणार कोण म्हणजे? आता हे दोघंच मिटवणार. तुम्ही दोघं काय करा, आपापल्या वडिलांना जाऊन सांगा. अरे जमिनीवरून भांडता राव. मला सांगा, आज जमिनी कुणाची? तुमची आहे. उद्या दुसरी कुणाची होईल, पुन्हा परवा तिसरीची होईल. अरे जमीन हिथंच राहणार आहे, फक्त तिचा पिढ्यान पिढ्या मालक बदलणार आहे. आणि तुम्ही जमिनीमुळे भांडता. अरे जरा वाटू द्या जरा काही. अरे शरीर नश्वर आहे, आत्मा अमर आहे, लक्षात ठेवा. हा? अरे तुम्ही दोघं जाऊन समजा. आणि ती दोघं भाऊ भाऊ आहेत ना, त्यांचं काय, ती दोघं एकच होणार आहेत ना वरी. ते वरी भांडले म्हणून लगेच तुम्ही खाली रुसवा फुगवा धरून लगेच एकमेकाला बोलायचं नाही, कुठं काय नाही, असं जमतंय का करून?
अरे आज मकर संक्रांत सण आहे. अरे दुःख तर प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये. आपण सण साजरे का करतो? आनंद उत्सव साजरा करता येण्यासाठी काहीतरी कारण निमित्त पाहिजे म्हणून आपण सण साजरे करतो. आणि तुम्ही सणासुदीला रुसता काय, फुगता काय, भांडता काय? बरं घरची भांडणं झाल्यात म्हणून तुम्ही तुमच्यात भांडता. हा, कळलं पाहिजे तुम्हाला.
हे बघ तुषार, आयुष्य खरंच खूप सुंदर आहे. सगळ्यांनी असं मिळून मिसळून राहिलं ना तर आणखी सुंदर होईल. असं न बोलून काय होणार आहे? चल दे आता तिळगुळ.
द्या तिळगुळ एकमेकांना.
गोळ्या, तिळगुळ घे आणि गोड गोड बोल.
दुसऱ्या तिळगुळ घे आणि गोड गोड बोल.
मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा गोळ्या.
तुला पण मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार प्रेक्षकांनो, या वर्षीची मकर संक्रांती आम्ही फक्त बोलून नाही तर नात्यांमधील कटुता दूर करून साजरी केली आहे.
आणि तुम्ही नुसतं बोलूनच नाही तर नात्यातली कटुता दूर करून मकर संक्रांत साजरी करा.
तिळगुळ घ्या आणि या दोघांसारखे
गोड गोड
गोड गोड बोला.
गोड गोड बोला.
बोला.
हे बघ गोळ्या, टीजी फायनान्सला तू जॉईन झाला ना तर 6 महिन्यामध्ये तू लखपती होणार. इतके फायदे आहेत ना की विचारूच नको, नुसते फायदेच फायदे आहेत त्याचे.
हाय, 6 महिन्यात लखपती.
हा मग
हाय ना. बरोबर, काय करावं लागेल त्याच्यासाठी?
काही सुद्धा नाही बघ गोळ्या, त्याच्यासाठी ना फक्त 5000 रुपये तुम्हाला द्यायचे, 5000चे प्रोडक्ट घ्यायचे.
हा. हा.
आणि ते काय नाही, डेली रुटीनचे असतात, आपण जे डेली यूजला वापरतो ना तेच आहेत.
हा.
जर समज ते तुझ्याकडून कुठे दुसऱ्यांनी विकत नाही ना घेतले तरी पण तू घरी वापरू शकतो ना ते, असं आहेत ते.
हा.
त्याच्यात तुझं काही हे लॉस नाही होणार आहे. पण बघ मला काय वाटतं की आपल्या जवळची लोक आहेत ना त्यांचं चांगलं झालेलं बरं आहे रे, कारण तू माझ्या एवढ्या जवळच आहे नाही का.
हा. हा. हा.
तुझं चांगलं झालं, आज मला 4 पैसे भेटतायत, उद्या तुला 4 पैसे. आज मला काय कमी तू सांग, माझ्याकडे बंगला आहे, गाडी आहे, आज बघ कोट घालून फिरते, अगोदर कशी होते मी, आता कशी आहे.
अरे पण तू तर पायी पायी आली ना आता येतानी.
अरे सर्व्हिसिंगला दिली ना गाडी.
होय, आणि राहिलं तर तू पत्र्याच्या घरात आहे.
हा मग अरे गोळ्या, शेजारच्या गावात मी प्लॉट घेतलाय, तिथं बांधकाम चालू आहे माझं बंगल्याचं, तुला ते पण माहिती नाही का?
होय.
तुला चांगलं सांगायला गेलं ना तर तू हेच करतो.
बरं सांग सांग. बरं ऐक ना सुप्रे, मला काय म्हणायचं माहित का, सुरुवात करायची म्हणल्यावर काय करावं लागेल, कुठून करायची?
हम्म हम्म 5000 पासून करायची. तुला सांगितलं ना, हे बघ हे सगळे प्रोडक्ट आहेत ना, हे बघ कोलगेट आहे, साबण, हे सगळे ना 5000चं तुला जे आवडतंय ना ते घ्यायचं.
हा. हा. अच्छा.
हा आणि आधार कार्ड आणून दे फक्त. आधार कार्ड आणून दिले की मी तुझी आयडी काढून देते. झालं, सिम्पल आहे, झालं तुझं बिझनेस चालू. त्यानंतर काय करायचं, जसं मी तुला जॉईन केलं ना तसं तू अजून तिघा जणांना जॉईन करायचं, आणि ते तिघ जण आहेत ना अजून तिघा जणांना जॉईन करतील, आणि ते तिघ जण त्यांचे जे पीबी असतील ना ते तुझ्या अकाउंटला येणार.
हा. हम्म. हा.
झालं ना मग तुझं 6 महिन्यात तू लगेच लाख रुपये पेमेंट येणार तुला गोळ्या.
आईला सुप्रे, बिझनेस आयडिया तर भारी गाड्यानं.
हम्म हा हा 5000
5,000 द्यायचे ना? हे बघ, हे माझे 5,000.
दे, मी मोजते.
हा, हे माझे 5,000.
हा
मी आहे ना लगेच तिघा जणांना घेऊन येतो.
आधार कार्ड पहिला आण, मग आधार कार्ड आणल्याशिवाय आयडी नाही भेटत ते. आधार कार्ड घेऊन ये आणि तिघा जणांना नक्की घेऊन येतो, मी इथेच बसले.
चालेल ना, सोबतच घेऊन येतो आधार कार्ड आणि ते तिघ जण.
हा ठीक आहे, लवकर ये बर का.
हॅलोच. चला चला, ए दुसरा चल चल.
आणतो कशाला? ए
ओ वायरमॅन चला. ए करण्या पळ लवकर, लखपती व्हायचं ना तुम्हाला. चला
हा, मग होत ना, होत ना, होत
आपण हाणून काय हाणून लोकपती होतं का?
चला चल चल चल.
होत म्हणले.
ओ सुप्रिया, सुप्रिया मॅडम, तुम्ही कशाला आले इकडं?
हा
मी येत होतो ना.
अरे तुला यायला खूप लेट झालं आणि तुला माहिती मी किती बिझी असते, काम असतात मला भरपूर.
हा बरं, ए थांब जरा.
बोल्या हे कोण आहे?
बरं ह्या तिघांना घेऊन आलो मी, यांना स्कीम समजून सांगा.
बरं बरं सांगते ना. आपण एक काम करू, तिकडे बसायचं का? मग तिकडे बसून सांगते मी सगळं.
चला चला लवकर, चल
हो हो चालेल चालेल.
आता पैसाच पैसा.
चला.
वायरमॅन साहेब, तुमचं मंथली इन्कम किती आहे आता?
माझं मंथली इन्कम 25,000 रुपये महिना आहे की.
आणि ते वरची बोकड कमाई सांगा ना.
हे अरे गप केले का, तसलं काय नसते ते.
असू द्या असू द्या. आणि वय किती आहे तुमचं आता?
35 चालू आहे माझं सध्या.
फोर व्हीलर तर असेलच ना?
हो, फोर व्हीलर नाही माझ्याकडे.
अहो, कसली फोर व्हीलर त्यांच्याकडे, गावभर बोंबलं थेंडा ते त्या एमटी वर टारटूर आवाज काढीत.
असू द्या असू द्या, पण स्वप्न तर असेल ना?
हो, स्वप्न आहे की.
आणि तुमचा घर खर्च किती आहे?
घर खर्च 20-22 हजारपर्यंत जातं महिन्याला.
तुमची फॅमिली तुमच्यावरच डिपेंड आहे की अजून कोण कमवतंय?
नाही, मी माझ्यावरती डिपेंड आहे पूर्णपणे.
अच्छा, 20-22 हजार म्हणलं तर आता वर्षी 3,000 रुपये आहेत.
होय.
तर 3,000 रुपयामध्ये तुमचं गाडी घ्यायचं स्वप्न पूर्ण होणार आहे का?
नाही ना होणार.
नाही होणार. आता घरच्यांना वाटत असेल ना बाहेर कुठं फिरायला जायचं, फॅमिलीला वाटतच असेल ना, बायको आहे मुलं आहे, त्यांना वाटत असेल ना की इकडे फिरायला जायचं, असं वाटतच असेल ना?
होय. वाटते की वाटते, होय.
मग तुम्ही ते 3,000 मध्ये करणार आहेत का पूर्ण?
नाही ना होत ते.
नाही करणार आहेत ना. कधी पण आहे ना हार्ड वर्क नाही करायचं, स्मार्ट वर्क करायचं. त्याच्यासाठी ना तुम्ही आमच्या TG finance मध्ये जॉईन व्हा आणि मग हे करा.
हां.
5,000 मध्ये जॉईनिंग असतं त्याचं.
बरं, आणि त्याचं मग मंथलीवर काय इन्कम वगैरे आहेत का काय त्याचं?
हा, मंथली इन्कम म्हणजे कसं, आता समजा तुम्ही जॉईन झाले तर तुम्ही तिघ जणांना जॉईन करणार आणि ते तिघ जण प्लस अजून तिघ जणांना जॉईन करणार.
हां. होय.
तर ते लोक आता प्रत्येकाला जसं तुम्हाला इन्कम जास्त कमवायचं तसंच करायचंय ना, त्याच्यासाठी तसं जसं तुम्ही जॉईनिंग करणार तसं ते पण करणार ना.
हां.
मग तुम्हाला काम करायची गरजच नाही. जेवढे ते जॉईनिंग करतील तेवढे पैसे तुमच्या अकाउंटला येणार.
जसं की मी तुम्हाला जॉईनिंग करतोय, म्हणजे तुम्ही माझ्या अंडर मध्ये काम करणार आहे आता तिघ जण.
बरोबर आहे.
हा असं. आणि महिना तुम्हाला लाखभर तर असंच पडून जाणार आहे. मग त्याच्यातून तुम्ही तुमची सगळी स्वप्न पूर्ण करू शकता.
मग
गाडी आहे, बंगला आहे, सगळ्या काही गोष्टी आहेत.
मग ते उद्या जॉईन केलं तर चालतं का आज करायला लागेल?
आता आजच करून टाका की एवढी छान वाव ऑफर आहे तुमच्या समोर, तरी पण तुम्ही असं करताय.
भरतो मी पैसे, माझं भरतो पैसे मी.
आणि तुषार तू, अरे तुझ्या एवढ्याली पोरं आज आमच्याकडे 70-70 80-80 हजार रुपये पेमेंट घेतात आहे.
आणि ते अजून कारेगावलाच जाते.
ए गोळ्या, ते सांगायची गरज आहे का?
असू द्या. आणि
सुप्रिया मॅडम, मला तुमची स्कीम लय आवडली. मला पण वाटतं माझा बंगला असावा, गाडी असावी. हा, मी 5 मिनिटात जातो सरपंचाकडून 5,000 रुपये घेऊन येतो.
बर बर.
दुसऱ्या आपलं भरून टाकू आपण.
हा, भरून टाकून.
करण्या, तुला एवढा अर्जंट 5,000 काय लागतात रे?
हा. ते तिची फायनल मध्ये गुंतवायची मला.
टीजी फायनान्स मध्ये गुंतवायचे म्हणजे
हा, म्हणजे ते 5,000 रुपये आत्ता भरायचे आणि लाख रुपये घ्यायचे महिन्याने.
कधी? म्हणजे 5,000 आता भरायचे आणि महिन्याला लाख रुपये घ्यायचे, असं कसं आहे ते नेमकं काय आहे ते?
हा. हा. अहो ते काय आहे माहिती का, मी 5,000 भरणार आणि मग मी त्याच्यातला सदस्य होणार आणि मग मी अजून तिघ जण गुतावले ना, हा, मग त्यांना सांगणार की तुम्ही अजून तिघ तिघ गुतीत जा आणि मग त्यांनी लय जण गुतावले ना, मग महिन्याला मला लाख रुपये येणार.
हा. हा. आयला तो आहे कसलं टीजी फायनान्स आहे, कुणाकडे आहे ते?
ते सुप्रिया मॅडम आहेत.
सुप्रिया मॅडम का?
हा.
बरं, समजा मला जर तो तिथं टीजी फायनान्समध्ये पैसे गुंतवायचे तर काय करावं लागेल?
मग तुम्हाला माझ्या अंडर खाली काम करावं लागेल.
तुझ्या अंडरमध्ये का?
हा.
बरं चल बरं, कसलं फायनान्स आहे टीजी फायनान्स बघू आपण.
बर चला, पैसे द्याल ना?
हा, अरे ह्या काय पैसे हातातच आहे, लगेच देतो तुला.
चला मग.
हा.
हा.
करण, हे घे 5,000.
हा. मॅडम हे घ्या 5,000 रुपये.
हम्म.
आता लाख रुपये महिना कधी चालू आहे?
अरे एवढ्या लवकर नसतंय अजून, तर तू तिघा जणांना जॉईन पण केलं नाही. थांब ना जरा.
हे काय सरपंचला जॉईन केलं म्या. सरपंच माझ्या अंडर खाली काम करायचं. सरपंच बाजाराचा फायदा इथे नाही दाखवायचा बरं का.
सुप्रिया, काय आहे नेमकं हे?
हम्म. अहो काय नाही, TG finance आहे ना, हा तर बिझनेस आहे ना.
हां बर, म्हणजे नेटवर्क मार्केटिंग,
हा.
बरोबर ना?
हम्म.
आता कसं आहे माहिती आहे का सुप्रिया, हे नेटवर्क मार्केटिंग विषयी ना मला संपूर्ण सगळी चांगली माहिती आहे.
अहो तसं काही नाही, पैसे वगैरे काही बुडत नाही, त्या पैशाच्या बदल्यात तुम्हाला प्रोडक्ट भेटतात आहे.
अरे प्रोडक्ट भेटतात बरोबर आहे, प्रोडक्ट कितीचे असतात?
हम्म.
1000-2000चे प्रोडक्ट असतात, बरोबर आहे. आणि त्याचीच किंमत आपल्याला जास्त करून 5,000 रुपये सांगितली जाते. हे माहिती आहे का तुला? ह्या नेटवर्क मार्केटिंग विषयी ना मी भरपूर ऐकून आहे.
म्हणजे सुप्रिया आमच्यासोबत फ्रॉड करीत होती होय?
गोळ्या, सुप्रिया काय फ्रॉड करीत नव्हती, तिची पण काही चुकी नाहीये.
हा.
हे नेटवर्क मार्केटिंगवाले काय करतात माहिती आहे का? मोठमोठे सेमिनार घेतात. त्या सेमिनारमध्ये ना जे लोक असतात ना त्यांचं ब्रेन वॉश करतात. मग त्याच्यामध्ये ते काय सांगतात, तुम्ही फोर व्हीलर घेऊ शकता, तुम्ही बंगला बांधू शकता, तुम्ही बाहेरच्या जगातली ट्रिप करू शकता. मग मला सांग, कोणत्या लोकांना वाटत नाही रे की बुवा आपण फोर व्हीलरमध्ये फिरावा, घर बांधावा, बाहेर फिरायला जावा. तसं हिचं काय झालं माहिती आहे का, हिची काय चुकी नाही. हिला काय झालं, हिला पण कुणीतरी त्या स्कॅममध्ये गुंतवलं गेलं. सुप्रिया मला सांग, हे डायरेक्ट तुला कोणी, तू तर काय डायरेक्ट ह्या कंपनीची मालकीण नाहीये, तुला पण कोणीतरी काहीतरी सांगितलं की बाबा पैसे गुंतव, तुला पैसे भेटतील, ह्याच पद्धतीने तू केलेलं आहे ना.
हम्म. हो.
जर 5,000 रुपये गुंतवून 1 लाख रुपये इन्कम जर भेटणार असेल तर लोक कामधाम कशाला करतील? लोक हेच करत बसतील ना. हे नेटवर्क मार्केटिंगवाले काय करतात, सुरुवातीला पहिल्यांदा ना आपल्याला पैसे देतात आणि मग नंतर हळूहळू ना पैसा येणं त्यांचा बंद होतो आणि त्या टायमाला आपल्या लक्षात येतं की बा आपल्या बरोबर आहे ना हा खूप मोठा स्कॅम झालेला आहे. त्याच्यामुळे मला काय वाटतं माहिती आहे का सुप्रिया, की बा हे आतापर्यंत तुझ्यापर्यंत जे आले ना नेटवर्क मार्केटिंग, हे तुझ्यापर्यंतच राहावा. तू इथून पुढे आपल्या गावातल्या कोणत्याही माणसांना याच्यामध्ये गुंतवा नाही. आणि तुला जर माझ्यावर जर विश्वास नसेल ना, तर आपले शिक्रापूरचे PSI साहेब आहेत ना, पवार साहेब, त्यांच्याकडे रोज 2-3 केसेस असतात या नेटवर्क मार्केटिंगबद्दल. म्हणजे लोकही ना त्याच्यामध्ये फसले गेलेले असतात, कोणाचा पैसा गुंतलेला असतो, कुणाचे पैसे रिटर्न भेटत नाही. तर तुला जर असं वाटत असेल की बा इथून पुढे नको काय व्हायला, तर मग आपण पवार साहेबांना आपल्या गावामध्ये बोलवूया, एक त्यांची मीटिंग घेऊया, ते संपूर्ण सांगतील की बा हे कसं असतं, काय असतं, ह्याच्याने काय होतं.
हा. बरोबर.
म्हणजे माझी एक इच्छा आहे, मग तुला कसं वाटतं तू ठरव, बरोबर आहे का नाही?
हम्म. करण्या
सरपंच चुकलो.
माझे 5,000.
तुझ्या लक्षात आलं ना आता कसं आहे ते, काय आहे ते?
देतो.